यानंतर मी पुढील कवी म्हणून सम्राट संगारे यांना विनंती करतो, त्यांनी ढसाळ दादांची कविता सादर करावी.
सदर कविता माझे मित्र सुहास कारंडे यांनी मला काल सांगितलं, स्वतःची कविता उद्याच्या कार्यक्रमात होणार. ते थोड्या कमी अवधीमध्ये रचलेली माझी स्वतःची स्वरचित कविता आहे, जी मी पॅन्थर नामदेव ढसाळांना समर्पित करतो. तुझ्या हक्काचा वाटा दिला डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांनी, तुझ्या हक्काचा वाटा दिला, मात होतास, मात होतास मोठा केला, तू मात्र बाईमान झाला, तू मात्र बाईमान झाला, नोटासाठी खोटा झाला, तू मात्र बाईमान झाला, नोटासाठी खोटा झाला. मीठ मिरची नाही, मीठ मिरची नाही हे मत आहे, मीठ मिरची नाही हे मत आहे. यांना काय कळणार ज्यांना चाटायची लत आहे, यांना काय कळणार ज्यांना चाटायची लत आहे. तू बैंगन वांग्या, तू बैंगन वांग्या थालीचा लोटा झाला, तू बैंगन वांग्या थालीचा लोटा झाला, तू मात्र बैमान झाला, नोटासाठी खोटा झाला, तू मात्र बैमान झाला, नोटासाठी खोटा झाला. विसरले हे सगळेच, विसरले हे काय यांची पत आहे, विसरले हे काय यांची पत आहे. झळून सोडलेल्या रांडासारखी, झळून सोडलेल्या रांडासारखी आज यांची गत आहे. विसरले सगळे काय यांची पत आहे, झळून सोडलेल्या रांडासारखी आज यांची गत आहे. बाप होता समुद्रासारखा, चालेल तुमचा बाप होता समुद्रासारखा, तू मात्र रताळ्या नर्मदेचा गोटा झाला, तू मात्र नरसाळ्या नर्मदेचा गोटा झाला, तू बैंगन वांग्या नोटासाठी खोटा झाला, तू बैंगन वांग्या नोटासाठी खोटा झाला. अरे ती तरी चांगली, ती तरी चांगली, ती आपल्या शरीराचा सौदा करते, ती तरी चांगली जी आपल्या शरीराचा सौदा करते. ही स्वतःला पतिव्रता म्हणवते, ही जी आहे ना, ही स्वतःला पतिव्रता म्हणवते, नजरेआड नवरे सौदा करते. ती मात्र स्वतःला पतिव्रता समजते, नजरेआड नवरे सौदा करते. आई घाल्यांनी मात्र आपल्याच आईचा सौदा केला, आय घाल्यांनी मात्र आपल्या जायचा सौदा केला. एका थाळीचे बैंगन साले वांगे साल्यानी नोटासाठी खोटा झाला, नोटासाठी खोटा झाला. सूर्याचे वंशज तुम्ही, महासूर्याचे वंशज तुम्ही. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांना महासूर्याची त्या सूर्याच्या रथाचे घोडे माझ्या नामदेवांनी मारले. त्या सूर्याच्या रथाचे घोडे दादांनी मारले, 7 घोडे. सूर्याचे वंशज तुम्ही फडफडणारे दिवे झाले. सूर्याचे वंशज तुम्ही फडफडते दिवे दिसतात भाई. सूर्याचे वंशज तुम्ही फडफडणारे दिवे झाले. झुकला नाही बाप आमचा, झुकला नाही बाप आमचा, तुम्ही साधे येड झाले झाले. फडफडणारे दिवे झाले, झुकला नाही बाप आमचा, तुम्ही मात्र येड झाले झाले. बाप जगाला वाघाचे जीवन, सॉरी, बाप जगला वाघाचे जीवन, माझा बाप जगला वाघाचं जीवन, तू मात्र बोकडाचं मरण नेला, तू मात्र बोकडाचं मरण नेला. वांग्या नरसाळ्या रताळ्या तू काय केलं? नोटासाठी खोटा झाला, नोटासाठी खोटा झाला. जय भीम.
प्रत्येक कार्यक्रमाची एक संरचना असते. ह्या कार्यक्रमाची देखील संरचना अशी आहे की आपण जे प्राधान्य आहे ते ढसाळदादांच्या कवितेला द्यायचं ठरलं होतं. त्यांना अभिवादन म्हणून ढसाळांच्या कवितांचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार झाला पाहिजे, कारण की ते जे साहित्य आहे ते जगासमोर आलं पाहिजे. माणूस गेला तरी साहित्य हे चिरंतन असतं, त्याचा प्रचार प्रसार झाला पाहिजे.